नमस्कार, Havaman Andaj या यूट्यूब चॅनलवरती मी आशिष राऊत तुम्हा सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत करतो. हवामानामध्ये मोठा बदल झालेला आहे. संपूर्ण हवामानाची अपडेट जी आहे ते पाहणार आहोत. एकदम नवीन अपडेट आहे. कुठे पाऊस होणार आहे, आपल्याला कुठे उन्हाचा कडाका पाहायला मिळू शकतो, सविस्तर अपडेट या एकाच व्हिडिओमध्ये पाहायला मिळेल. तुम्हाला इतर दुसरे व्हिडिओ पाहायची देखील गरज नाहीये. 4 ते 5 मिनिटं हा व्हिडिओ जे आहे ते एकदम शेवटपर्यंत पहा. आता सविस्तर एकदम आपण जे आहे ते अपडेट पाहणार आहोत. त्यापूर्वी चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. खूप सारे जण व्हिडिओ पाहतात परंतु सबस्क्राईब करत नाहीयेत. खालील सबस्क्राईब बटनवर क्लिक करून नोटिफिकेशन बेल ऑलवरती टाकले की रोजची रोज जे काय हवामानाची नवीन अपडेट येईल तुम्हाला पाहायला मिळेल. त्यासाठी फक्त सबस्क्राईब करायचे आहे. तर चला आता संपूर्ण अपडेट पाहूयात. आता सर्वात आधी आपण विदर्भाकडून सुरुवात करूयात. इकडे जर शेतकरी मित्रांनो विदर्भात पाहायला गेलं, नागपूर असेल, चंद्रपूर असेल, इकडे गडचिरोली असेल, गोंदिया असेल, या ठिकाणी आपल्याला जे आहे ते आता दुपारनंतर ढगाळ वातावरण पाहायला मिळणार आहे. आपण 21-22 तारखेपर्यंतचा सविस्तर अंदाज घेणार आहोत. आता इकडे अमरावती, अकोला, पुसद, लोणार, आदिलाबादचा काही भाग असेल, चंद्रपूर असेल, या ठिकाणी आपल्याला जे आहे ती वाणी असेल, हलक्या स्वरूपाची ढगाळ स्थिती आपल्याला निर्माण होतानाच पाहायला मिळत आहे. त्यामध्ये यवतमाळ, वर्धा, अमरावती, आर्वी, नागपूर, कारंजा, अकोला, अकोट, अचलपूर या ठिकाणी आपल्याला हलकेसे पावसाचे वातावरण तयार होण्याची शक्यता आहे. परंतु हा पाऊस सार्वत्रिक नसेल, काही ठिकाणीच पाहायला मिळू शकतो. जर आता आपण तालुक्यानिहाय पाहायला गेलं कोठे पाऊस पाहायला मिळेल, तर इकडे रुईचा भाग असेल, नेर असेल, करंजा असेल, दरवा असेल, या ठिकाणी उन्हाचा कडाका वाढणार आहे. तर पावसाची हलकी शक्यता पाहायला मिळू शकते. इकडे चंद्रपूरकडे राजुरा असेल, याही ठिकाणी आपल्याला हलकेसे ढगाळ वातावरण आता तयार होताना पाहायला मिळत आहे. इकडे शेतकरी मित्रांनो अशी परिस्थिती आहे. जर आता आपण मराठवाड्याचा विचार केला तर इकडे मराठवाड्याकडे पाहू शकता. मराठवाड्यातील बीड असेल, इकडे नांदेड असेल, अहमदपूर असेल, परळी, इकडे गंगाखेड, पूर्णा, बसमत, परभणी, पाथरी, सेलू, जिंतूर, हिंगोलीचा काय भाग आहे, उमरखेडचा भाग आहे, त्याच्या खाली हिमायतनगर आहे, तामसा आहे, या ठिकाणी अर्धापूर, इकडे नांदेडचा काय भाग आहे, मुखेड, इकडे भोकर, पूर्णा या ठिकाणी आपल्याला जे आहे ती हलक्याशा पावसाची तयार शक्यता जी आहे ते पाहायला मिळत आहे. दुपारनंतर आपल्याला इकडे सोलापूरच्या भागाकडे पावसाचं वातावरण निर्माण होतानाची स्थिती आपल्याला दिसून येऊ शकते. तशी स्थिती सोलापूर असेल, सातारा असेल, सांगली असेल, या ठिकाणी हलक्या मध्यम पावसाची शक्यता निर्माण होणार आहे. अशा प्रकारचे वातावरण आपल्याला दिसून येऊ शकते. त्यामुळे आता इकडे कोकणातच पाऊस पाहायला मिळू शकतो व पश्चिम महाराष्ट्रातील सोलापूर, सांगली, सातारा या भागातच आपल्याला पावसाची शक्यता जी आहे ती हलक्या ते मध्यम स्वरूपात पाहायला मिळू शकते. व जोरदार पाऊस जर पाहायला गेलंच तर आता कर्नाटकच्या बाउंड्री लगतचे जे जिल्हे असतील महाराष्ट्रातील, या ठिकाणी आपल्याला जोरदार पाऊस पाहायला मिळणार आहे. त्यामध्ये सांगलीचा समावेश आहे, कोल्हापूरचा समावेश आहे, जतचा समावेश आहे. या ठिकाणी पुन्हा निपाणी, इकडे विजयपूर, इंडिया, अफजलपूर, सोलापूर, पंढरपूर, तुळजापूर, लातूर, पेठ, उदगीर इथपर्यंत वातावरण आपल्याला पावसाचे पाहायला मिळणार आहे. तर ही होती एक छोटीशी हवामानाबाबत अपडेट. रोजची रोज अपडेटसाठी चॅनल नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.